ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. श्रीराम प्राणप्रतिष्ठा उत्सवानिमित्त लोटेवाडी येथे दिंडी सोहळा. अनेक गावात दारोदारी रांगोळ्या, गुढ्या उभारून भक्तिमय वातावरण. लोटेवाडी तालुका भुदरगड येथे आज श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा उत्सवानिमित्त दारोदारी रांगोळी व घरोघरी गुढ्या उभारून व सकाळी आठ वाजता कलशाचे गावभर दिंडी सोहळा काढून गाव भक्तिमय वातावरणात न्हावून गेलं होतं. आज देशभर श्रीराम मंदिरात प्रतिष्ठापना होत असताना ग्रामीण भागातही आज सर्व राममय वातावरण झालेलं दिसून आलं.
हुतात्मा चौकात प्रभू श्री रामांच्या एकवीस फुटी पोस्टर ग्रामपंचायत गारगोटी आमदार प्रकाश आबिटकर गटाकडून उभारून पूजन करण्यात आलं. यावेळी केडीसी बँक संचालक प्राचार्य अर्जुन आबिटकर, मौनी विद्यापीठ कर्मचारी प्रतिनिधी बाजीराव चव्हाण, उपसरपंच सागर शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख संग्राम सावंत यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य व नागरिक उपस्थित होते.